भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सोलापूर यांच्या वतीने 1 जानेवारी ते 8 जानेवारी 2024 पर्यंत विविध योजना शिबिरांचं आयोजन. मोफत बांधकाम कामगार नोंदणी, राष्ट्रतेज अटल आवास योजना नोंदणी, आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी, नवीन मतदान नोंदणी, उज्ज्वला गॅस नोंदणी, विश्वकर्मा योजना यासह शासकीय योजनांचे शिबिर आयोजित करण्यात आलंय. या शिबिरासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून शासकीय योजनांचा लाभ घ्यावा ही विनंती. शिबिर आयोजक माननीय डॉक्टर किरण विजयकुमार देशमुख, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सोलापूर. शिबिर समन्वयक उमेश कोळेकर, 9921408080. सूरज जम्मा, 9067689080. ऋतुजा अंदेली, 7218740944. विश्वकर्मा योजना नोंदणी संपर्क राज बंडगर, 9545429429. नाव नोंदणीसाठी संपर्क सोमनाथ मेंढके, 9764965000. प्रेम भोगडे, 7249444242. नागेश एळमेळे, 9028077172. सिद्धार्थ मंजेली, 8668801616. स्थळ माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचे जनसंपर्क कार्यालय, चौपाड, सोलापूर. टीप: शिबिरास येताना Aadhaar card, ration card, bank passbook, वारसाचं आधार कार्ड झेरॉक्स व 2 फोटो आणणं आवश्यक आहे.